महायुतीच्या पदरात सत्तेची ओवाळणी टाकणाऱ्या लाडक्या बहिणींसाठी सुरू केलेली लाडकी बहीण योजना आता पुन्हा एकदा चर्चेत आली आहे... कारण ज्या सरकारी कर्मचाऱ्यांनी या योजनेसाठी अर्ज करून या योजनेचा लाभ घेतलाय त्यांच्यावर आता त्यांचा पगार थांबवून राज्य सरकार कारवाई करणार आहे... आणि याच होऊ घातलेल्या कारवाईमुळे आता पुन्हा एकदा एका वादाला तोंड फुटलंय... पाहूयात त्याच संदर्भातला हा Special Report. Ladki Bahin Yojana पुन्हा एकदा चर्चेत, अनेक सरकारी कर्मचाऱ्यांनीही घेतला योजनेचा लाभ. लाभ घेतलेल्यांवर राज्य सरकार करणार कारवाई. vidhan sabha निवडणुकीत महायुतीसाठी अगदी किंगमेकर ठरणारी लाडकी बहीण योजना पुन्हा चर्चेच्या केंद्रस्थानी आलेली आहे... आणि याचं कारण म्हणजे ज्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी या योजनेचा गैरफायदा घेतला त्या सरकारी कर्मचाऱ्यांवर राज्य सरकार आता कारवाई करणार आहे... गरजू महिलांसाठी सरकारनं आणलेल्या या योजनेचा लाभ हा अनेक सरकारी कर्मचाऱ्यांनी सुद्धा घेतल्याचं निदर्शनाला आलेलं होतं आणि या योजनेचा गैरफायदा घेणाऱ्या त्या सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार थांबवून सरकार त्यांच्यावर आता कारवाईचं पाऊल उचलणार आहे... ही होत असलेली कारवाई योग्य असून लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही अशी ग्वाही मंत्री भरत गोगावले यांनी दिलेली आहे...
ज्यांनी जाणून बुजून जर हा लाभ घेतलेला असेल तर ती चुकीची आहे आणि त्यांच्यावरती मग ती रितसर कारवाई होईल, तो भाग वेगळा आहे. परंतु ज्या लाडक्या बहिणींचं <clears throat> जे दर महिन्याला आम्ही 1500 रुपये देतो ते कुठेही खंडित होणार नाही आहे. परंतु असे काही चुकीचे झालेले आहेत ते कमी कमी करत जे काही लाभापासून वंचित आहेत त्यांना त्याच्यामध्ये ऍड कसं करता येईल ते आम्ही.
तर ही योजना म्हणजे सरकारनं केलेली अतिघाई संकटात नाही असून या योजनेसंदर्भातलं सरकारचं संपूर्ण नियोजन चुकल्याचा आरोप विरोधक करतायत. तसंच लाडकी बहीण योजनेमुळे घराघरात भांडणं लावण्याचं काम सरकारनं केलं असून ही योजना आता सरकारला डोईजड झाल्याचा ठपका सुद्धा सरकारवर ठेवण्यात आलाय.
लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात आत्ता जी सरकारची अवस्था आहे ती अतिघाई संकटात नाही अशी झालेली आहे. ज्या पद्धतीने आत्ता काही गोष्टी घडत आहेत ते जर एकूण जर राजकारण बघितलं तर मुळात आत्ता त्यांना हे सगळं प्रकरण डोईजड झालेलं आहे. लाडकी बहीण योजना हळूहळू आता शेवटच्या घटका मोजत आहे.
जर लाडकी बहीण योजना ही डोईजड होणार होती तर मग ठाकरे गटानं त्यांच्या वचननाम्यात लाडकी बहीण योजना का आणली होती असा सवाल shivsena नं आता विरोधकांना विचारलाय. तत्कालीन मुख्यमंत्री eknath shindeंनी त्यांच्या कार्यकाळात आणलेल्या या योजनेमध्ये खोडा घालण्याचं काम जे करतील त्यांना जोडा दाखवावा असं सुद्धा shivseneचं म्हणणं आहे.
महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींना हे कळून चुकलंय की ठाकरे आणि उबाठा हे अशा पद्धतीने त्यांना जे पैसे मिळत आहेत त्याच्या विरोधात आहेत. त्याच्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये पण लाडक्या बहिणी त्यांना जो जोडा त्यांनी vidhan sabha मध्ये दाखवलेला आहे तोच जोडा लाडक्या बहिणी त्यांना येणाऱ्या निवडणुकीत दाखवणार आहेत. त्यांना लाडक्या बहिणी काही सोडणार नाहीत.
महाराष्ट्राच्या राजकारणात गेम चेंजर ठरलेली ही लाडकी बहीण योजना आणि त्या योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर पडणारा आर्थिक ताण जास्त की या योजनेमुळे होणारे वादविवाद जास्त, अशी तुलना या सगळ्या चर्चेमुळे आणि होणाऱ्या आरोप प्रत्यारोपांमुळे सतत अधोरेखित होतीये. आणि हे वादविवाद जशा पालिका निवडणुका जवळ येतील तशा आणखी वाढतील हे सुद्धा निश्चित. भूषण शिंदेसह ब्युरो रिपोर्ट, lokshahi Marathi.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.